Manoj Jarange Patil यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. मात्र या मोर्चासाठी सरकारची परवानगी आवश्यक आहे, असं मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत आधीच मोठी गर्दी असते. त्यात आंदोलकांची गर्दी झाली तर वाहतूक कोंडी आणि कायदा सुव्यवस्थेची समस्या निर्माण होऊ शकते. यामुळे न्यायालयाने मोर्चासाठी मुंबईऐवजी खारघरची जागा पर्याय म्हणून द्यावी, असा आदेश राज्य सरकारला दिला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या या सुनावणीआधीच मुख्यमंत्री फडणवीसांचे स्वीय सहाय्यक राजेंद्र साबळे यांच्याकडून मनोज जरांगे पाटील यांची मनधरणी करण्यात आली. परंतु मनोज जरांगे मोर्चावर ठाम आहेत. मुंबईसाठी आम्ही रवाना होणारच, असा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. त्यानंतर काहीच वेळाने न्यायालयाचे हे आदेश आले. मैदानासंदर्भात दाखल झालेल्या जनहित याचिकेवर मंगळवारी सुनावणी झाली. मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठासमोर सरकार आणि याचिकाकर्त्यांची बाजू मांडण्यात आली. त्यानंतर न्यायालयाने जरांगे यांना आंदोलनासाठी परवानगी घेण्यास सांगितलं. मात्र मनोज जरांगे यांनी ठाम भूमिका घेतली आहे. ते म्हणाले, आम्ही कायदा आणि संविधानाचे नियम पाळून आंदोलन करणार आहोत. आम्ही कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन करणार नाही. एकोणतीस ऑगस्टला आम्ही आझाद मैदानावर येणार आहोत. ते पुढे म्हणाले, हे सरकारचे खेळ आहेत, न्यायदेवतेचा नाही. आमच्या मागण्या रास्त आहेत. आम्ही शांततेत कायद्याच्या चौकटीत आंदोलन करतोय, म्हणूनच सरकारला पोटदुखी होतीये. न्यायालय नक्कीच आम्हाला परवानगी देईल असा माझा विश्वास आहे, असं जरांगे म्हणाले. यानंतर अगदी काहीच वेळाने मराठा आरक्षणासाठीच्या मंत्रिमंडळ उपसमितीने मोठा निर्णय घेतला. उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांची एक मागणी मान्य करण्यात आली आहे. हैदराबाद गॅझेटबाबत न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ देण्याची त्यांची मागणी होती. ही मागणी मान्य करण्यात आली असून या समितीला सहा महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करताना मृत्यू झालेल्यांच्या नातेवाईकांना सरकारी नोकरी देण्याबाबत जरांगे यांनी मागणी केली होती. पुढील तीन महिन्यात उरलेल्या नऊ लोकांना नोकरी देण्यात येईल, असंही विखे पाटील यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे जरांगे मुंबईत येऊ नये यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहे असंच दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय, सरकार जरांगेंना मुंबईत येण्यापासून थांबवू शकेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.